राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी फेविकॉल का जोड तुटेगा नाही असे सांगत ही जोडगोळी एकत्र आली तर कर्जतमध्ये विकासाचा गाडा वेगाने पुढे जाईल असे जाहीर केले. कर्जतची जबाबदारी आहे तशीच मुंबईसाठी प्रचारात उतरवणं ही माझे स्वार्थ देखील आहे. विरोधक यांच्याकडून काय अपेक्षा काय करू, ज्यांची आघाडी अभद्र आहे आणि त्यामुळे त्यांच्याविषयी काय बोलावं. कर्जतसाठी काही करण्याची इच्छा नसलेली ही त्यांची परिवर्तन आघाडी आहे, ती घरचं परिवर्तन करण्याची आघाडी आहे. या ठिकाणी आमची नैसर्गिक युती सक्षम असून आर पी I देखील आमच्यासोबत पाठीशी ठाम आहेत. या भागाला फार मोठी परंपरा असून अनेक कलाकार या भागातून पुढे आले आहेत. त्यासाठी राम गणेश गडकरी नाट्यगृह या भूमीत उभे केले जाईल असा राज्याचे सांस्कृतिक मंत्री म्हणून शब्द देतो. कर्जत आणि माथेरानमध्ये विकास काय असतो हे पाहिले आहे आणि त्यामुळे मतदार हा कायम विकासाला साथ देतो हे या निवडणुकीत देखील दिसून येईल असा विश्वास आमदार महेंद्र थोरवे यांनी व्यक्त केला. सुरेश लाड यांच्या शहराच्या विकासासाठी असलेले योगदान यामुळे तुमची साथ पुरेशी असून तुम्ही आजारी असलात तरी आम्ही नगर परिषद निवडणुकीसाठी तुमचा आशीर्वाद महत्त्वाचा मानतो. माजी आमदार सुरेश लाड यांनी कर्जत शहरातील राष्ट्रीय महामार्ग रस्त्यावरील अनेक पुलांची कामं, रेल्वे उड्डाण पूल यांची कामं अर्धवट आहेत ती पूर्ण करावीत असे आवाहन केले. कर्जत शहर आणि पलीकडील भिसेगाव आणि गुंडगे यांना जोडण्याची गरज आहे अशी देखील मागणी केली. कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.